रविकांत तुपकरांना न्यायालयाने दिला जामीन. सरकार आंदोलन करण्यापूर्वी जेलमध्ये टाकते तुपकर. सोयाबीन व कापसाला भाव मिळावा यासाठी रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा देणाऱ्या रविकांत तुपकरांना बुलढाणा पोलिसांनी काल रात्री राजूर घाटातून अटक केली होती. दरम्यान आज त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची जामिनावर मुक्तता केली आहे. बुलढाणा पोलिसांनी अठरा जानेवारीच्या रात्री मलकापूरकडे जात असताना तुपकरांना ताब्यात घेऊन प्रथम बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला आणले व त्यानंतर मेहकर येथे हलवले. त्यानंतर आज सकाळी तुपकरांना बुलढाणा येथील न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने तुपकरांची जामिनावर मुक्तता केली. तथापि जामीन मिळाल्यानंतर जिल्हा व सत्र न्यायालय बाहेर पत्रकारांशी बोलताना रविकांत तुपकर यांनी सरकार आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असून आंदोलन करण्यापूर्वीच आंदोलनकर्त्यांना जेलमध्ये टाकत आहे. तथापि आपण पुन्हा नव्याने आंदोलन करू असा इशारा यावेळी तुपकर यांनी प्रशासनाला दिला असून रोक सको तो रोक लो असे आवाहनही केले आहे.
अरे कोण म्हणतो देणार नाही, हक्काचा पीक विमा, नुकसान भरपाई, कोण म्हणतो देणार नाही.
माननीय बुलढाणा न्यायालयाने मला या ठिकाणी जामिनावर मुक्तता दिलेली आहे आणि पोलिसांचं म्हणणं त्या ठिकाणी खोटं ठरवलेलं आहे. वास्तविक पाहता आंदोलन व्हायच्या आधीच अशा पद्धतीनं अटक करणं, तुरुंगात डांबणं आणि न्यायालयासमोर पुन्हा पंधरा दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयीन कोठडी मागणं हा एक अतिरेक आहे. हे लोकशाहीला धरून नाही, लक्षात ठेवा. आम्ही काय मागतोय? सोयाबीनला भाव मागतोय, कापसाला भाव मागतोय, नुकसान भरपाई मागतोय, या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही मागत नाही. त्यामुळं मला ज्या पद्धतीनं काल बुलढाणा पोलिसांनी अटक केली, जोर जबरदस्तीनं मला तुरुंगात डांबलं, अकारण रात्री मेडिकलच्या नावाखाली मेहकर पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि लोकांमध्ये असंतोष कसा निर्माण होईल, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार निर्माण करताय आणि यांना वाटत असेल की रविकांत तुपकरला अटक करून जर शेतकऱ्याचा आवाज दाबता येईल तर असं कदापि होणार नाही. रेल्वे रोको आंदोलनासाठी मी जरी अटकेत होतो तरी आमचे शेकडो कार्यकर्ते रेल्वे रोको करायला आज रेल्वे मलकापूर रेल्वे स्टेशनवर होते आणि आंदोलन करताना त्यांना मलकापूरच्या पोलिसांनी अटक केली. कितीही तुम्ही आम्हाला अटक करा, कितीही तुरुंगात टाका, कितीही पोलीस केसेस आमच्यावर भरा, वेळ प्रसंगी फासावर चढवा, पण शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहणार आहे. रोक सके तर रोक लो, पुन्हा एकदा नवीन आंदोलन आम्ही सुरू करणार आहोत.